त्या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. मी सुरुवातीला का नाव घेते? ज्याचं नाव मोठं त्याचं लक्षण खोटं असतं, पण ज्याचं कर्म मोठं त्याचं नाव मोठं असतं. म्हणून त्यांचं नाव मोठं, त्यांच्या मुलीनं तुमच्या गावचं नाव लौकिक करून गेले. त्यांचं नावच आहे कीर्तिताई हेळंब. आता कोणी हेळंब म्हणणार नाही महाराज. आता तिचा सातबारा उतारा तिकडला झालाय, आता कोण नाव घेणार? हा, म्हणून आमच्या महाराजाच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून शिवभक्तीपरायण आदरणीय आमचे, आता कोणाच्या नावाचा परिचय नाही बरं मला, पटपट नावं सांगा आणि पटपट पुढे जायचंय आपल्याला. आमचे योगेश महाराज असतील, सुभाष महाराज असतील, तिकडले गायनाचार्य, नाव सांगा हो महाराज.
कुमार पाटील.
कुमार पाटील, आमचे भगवे रूप उमारंग. आता ते महाराज मला माहिती नाही त्यांचं नाव. आप्पाचे बसवराज स्वामी, तुमच्याही पावनचरणी साष्टांग दंडवत समर्पित करून स्थळी आणि परस्थळी भजनी मंडळ आमचे देवर्जनकर आप्पा, त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून आमचे टोपीवाले दादा ते गायन सुंदर केले बघा, त्यांचं नाव दीपक सावंत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होऊन सुंदर असे मला पेटीची साथ देणारे आमचे टोपीवाले काका, इकडे पहा माझ्याकडे, तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून तसे सुंदर असे मृदंगाची सुप्रसिद्ध मृदंगाचार्य म्हणलं तरी वावगं होणार नाही महाराज. त्यांच्या स्वरूपाची परिचय नाही, मला नावाचाही परिचय नाही, दादा सुंदर वाजवते, म्हणून त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून आज माझे मालक आहेत माझ्यासोबत, त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून शेवट्या क्रमांक म्हणजे ज्याच्या जीवावर आपण कीर्तन पूर्णत्वाकडे नेतो ते म्हणजे आमचे साऊंड सिस्टमवाले दादा. इकडे पहा माझ्याकडे दादा, फक्त तुम्ही आम्ही 2 तास आनंदानं वेळ घालायचा आहे. तुम्ही तर माझी भावकी नाही ना? हा, भावकी असली की खोड्या होते, आपण दोघं बहीण भाऊ आहोत. म्हणून तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून मी माझ्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करेन. ईश्वरा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. ज्यांच्या घरी माझा आज प्रसाद झालाय महाराज, आमचे, त्यांचं नाव काय हो? दयानंद. नावातच दया आहे महाराज, त्यांच्या घरचा आचार सुद्धा तसाच आहे आणि हे प्रत्येकाला साध्य होत नाही. म्हणून आमच्या काकाच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून आमचे विनेकरी काका असतील, आता आमचे पेटे पटकेवाले, लाल पटकेवाले काका, बहुतेक तर ते कीर्तनकार आहे असं वाटते बरं मला त्यांच्या आचारावर विचार पाहिल्यानंतर. आमच्या काकाच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून सर्वच आमचे महिला भजनी मंडळ असेल, माय कोणाचं नाव घ्यायला मला नावाचा परिचय, सगळे माझ्या आई आहात तुम्ही, तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. आता फक्त आपल्याला 1.5 तास वेळ घ्यायचा आहे, एक काम करायचं आहे, सर्वांग करून कीर्तन श्रवण करायचंय. का म्हणते मी, सर्वांग जर करून कीर्तन श्रवण केलात तर याचा तुम्हाला आनंद मिळणार, अन्यथा आनंद मिळणार नाही, दुःखच मिळणार. मग आनंद मिळण्यासाठी एक काम करावं लागतं.
न ऐकता निरूपण कैसे होये उन्मन. उन्मन अवस्था जर आपल्याला साध्य करण्याचं घ्यायचं असेल तर कान देऊन निरूपण ऐकावं लागतं शिवारा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग शिव संत श्रेष्ठ राजयोगी महातपस्वी वैराग्याची मूर्ती असणारे, ज्ञानाचा सागर असणारे शिवयोगी महादेव प्रभूंचा चार चरणाने सजलेला, सर्वांच्या कानाचा परिचित असेल, दृष्टीचा परिचित असेल, वाचेचा परिचित असणारा अभंग मी आज लहान तराच्या सेवेसाठी निवडला. श्वर. आता तुमच्या गावला माझा पहिली वेळेस आहे बरं. आता ते महिला मंडळ इथले गावातले नाही का हो? तिकडचे बसलेले हा का त्यांचं तुमचं भांडण झालंय? <laughs> हा जागा भरपूर आहे वाटते मला इकडे. सगळेजण समोर आलं तर माय मला चांगलं वाटते. या माय समोर सगळेजण या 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 या. तुम्ही येणार नाही तोपर्यंत मी कीर्तन घेणार नाही. सगळ्या माझ्या हिनी या, तुम्ही पुढे या.